नमस्कार मंडळी, तर आज आपण दसरा विशेष खुसखुशीत करंजी कशी करायची ते पाहणार आहोत. तर ह्या करंज्या करायला खूप सोप्या आहेत. यासाठी मी तुम्हाला अगदी परफेक्ट असं प्रमाण दिलेलं आहे. सारणाचं सुद्धा प्रमाण अगदी परफेक्ट मी सांगितलेलं आहे. त्याशिवाय किती सारणाला आपल्याला किती पीठ मळून ठेवायचं आहे मैद्याचं हे सुद्धा मी सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बरं, ही करंजी बघा खूप छान खुसखुशीत झालेली आहे. आवाज तुम्ही ऐकलाच असेल. तर ह्यातील करंजी आपण मोडून सुद्धा पाहूया. तर बघा अगदी खारीसारखी वरचं आवरण खुसखुशीत झालेलं आहे आणि ह्या करंज्या संपेपर्यंत त्या अजिबात मऊ पडत नाहीत, आहे अशा खुसखुशीत राहतात. बरं, ही करंजी अजिबात तेलकट होत नाही आणि वरचं आवरण अगदी खुसखुशीत होण्यासाठी मी काही छान टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मी ज्योती तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या Jyoti's Swadisht Kitchen या रेसिपी चॅनलवरती खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. सर्वात आधी करंजीसाठी लागणारं छान असं सारण करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे अडीचशे ग्रॅम इतका. आणि जर वाटीने मोजाल तर घरातील कोणतीही मोठ्या साईजची वाटी घ्यायची आणि त्याने दोन वाट्या इथे मी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. जर तुम्हाला ते काळं पाट जर त्या किसलेल्या खोबऱ्यामध्ये नको असेल तर सर्वात आधी काळी पाट आहे ती खरवडून घ्यायची आणि मग खोबरं किसून घ्यायचं. आता इथे मी अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. अगदी बारीक रवा असतो ना झिरो साईजमध्ये तो घेतलेला आहे आणि याचं वजनी प्रमाण म्हणाल तर पन्नास ग्रॅम इतकं आहे. त्यानंतर इथे मी ही घरीच साखर मिक्सरमधून बारीक करून घेतलेली आहे आणि ह्या लेसा साखरचं वजनी प्रमाण दोनशे ग्रॅम इतकं आहे. आणि वाटीने म्हणाल तर ज्या वाटीने आपण हा सुक्या खोबऱ्याचा खीस मोजून घेतला त्याच वाटीने दोन वाटी आपल्याला ही पिठी साखर घ्यायची आहे. म्हणजे दोन वाटी खोबऱ्याच्या खीससाठी आपल्याला दोन वाटी पिठी साखर लागणार आहे. त्यानंतर इथे मी काही ड्रायफ्रूटचे छा छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ते घेऊ शकता. मी फक्त काजू बदाम घेतलेले आहेत. त्यानंतर तीन ते चार चमचे पांढरे तीळ आणि एक चमचा वेलची जायफळाची पूड घेतलेली आहे. आता सर्वात आधी हे जे खोबरं आहे ते आपण भाजून घेणार आहोत. हे खोबरं आहे ते आपण मंद आचेवरती भाजून घेणार आहोत. अजिबात गॅस मोठा करून हे खोबरं भाजायचं नाही, नाहीतर ते पटकन करपलं जातं. खोबरं ह्यासाठी भाजायचं की जे सारण आहे ते खूप छान होतं. खोबऱ्याला नाही कुबट असा वास येतो आणि मग पटकन करंज्या आहेत त्या खराब होतात. त्यामुळे शक्यतो खोबरं आहे ते असं ह्या पद्धतीनं भाजून घ्यायचं आहे. खूपही जास्त डार्क रंगावरती हे खोबरं भाजायचं नाही, तर अगदी हलकं असं हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हे खोबरं आहे मंद आचेवरती भाजून घ्यायचं. आता हे भाजलेलं खोबरं आपण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि हे पूर्णपणे खोबरं आहे ते गार करून घ्यायचं आहे. खोबरं गार होतंय तोपर्यंत आपण इथे रवा भाजून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी घरीच बनवलेलं अगदी कणीदार हे बघा हे तूप आहे. जर तुम्हाला याचा व्हिडिओ बघायचा असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर साधारण एक चमचा मी तूप घेतलेला आहे. तूप हलकं गरम झाल्यानंतर लगेचच आपण यामध्ये रवा घालून घेणार आहोत आणि रवासुद्धा भाजताना अगदी गॅसचा फ्लेम आपल्याला लोच ठेवायचा आहे आणि लो फ्लेमवरतीच आपण हा रवा आहे तो भाजून घेणार आहोत.
तर इथं आपण रवासुद्धा वापरू शकतो किंवा मग तांदळाची पिठी ती सुद्धा वापरू शकतो. तांदूळ हलके भाजून घ्यायचे आणि मग मिक्सरमधून बारीक करून अगदी कणीदार त्याची पिठी तयार करायची, ती सुद्धा आपण सारणामध्ये वापरू शकतो. पण इथे मी रवा वापरलेला आहे. तर बघा अगदी मंद आचेवरती हलका असा हा रवा भाजून झालेला आहे. आता यामध्येच आपण जे घेतलेले काजू बदामाचे तुकडे आहेत ते घालून घेतले. इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे अजून ड्रायफ्रूट्स वापरू शकता. तर आता हे काजू बदामाचे तुकडे सुद्धा चांगला रवा भाजेपर्यंत तेही व्यवस्थित भाजले जातात, त्यामुळे मध्यंतरीच मी हे काजू बदामाचे तुकडे घालून घेतले आणि मंद आचेवरती पुन्हा एकदा हा रवा अगदी छान सुवास येईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. आणि बघा अगदी आपला हा रवा आहे तो छान असा भाजला गेलेला आहे. आणि अगदी बारीक रवा वापरा म्हणजे तो अजिबात करकर असा लागणार नाही. तर इथे बघा आपला हा रवा आहे ना चांगला असा भाजून झालेला आहे आणि आता हा सगळा रवा आपण ह्या खोबऱ्यावरतीच काढून घेणार आहोत. तर इथे बघा हा सगळा रवा मी ह्या खोबऱ्यावरतीच काढून घेतला आणि हा रवा आणि खोबरं आपल्याला पूर्णपणे गार करायचा आहे. अजिबात गरम असताना यामध्ये आपण पिठी साखर घालणार नाही. तर पूर्णपणे व्यवस्थित हे गार झाल्यानंतर यामध्ये मी हे तीन चार चमचे घेतलेले पांढरे तीळ घालून घेतले. त्यानंतर वेलची जायफळाची पूड घालून घेतली. आता ही जी पिठी साखर आहे ती आपण सगळी यामध्ये घालून घेणार आहोत. जर खोबरं आणि रवा गरम असताना जर पिठी साखर घातला तर सारण खूप असं चिकट होईल, त्यामुळे संपूर्ण गार झाल्यानंतरच आपल्याला ही बाकीची सगळी जिन्नस आहेत ते घालून घ्यायचे आहेत. तर बघा अडीचशे ग्रॅम खोबऱ्याचा खीस, पन्नास ग्रॅम रवा आणि दोनशे ग्रॅम साखर म्हणजे अगदी परफेक्ट अर्धा किलोमध्ये आपलं हे सारण बनून तयार झालेलं आहे. जर तुम्हाला सारणामध्ये खसखस वापरायची असेल तर इतक्या प्रमाणामध्ये एक चमचा खसखस तुम्ही भाजून सारणामध्ये घालू शकता. तर इथे आपलं छान असं सारण तयार आहे. आता आपण पीठ मळणार आहोत. तर त्यासाठी इथे मी दोन वाट्या गच्च भरून स्वच्छ चाळलेला मैदा घेतलेला आहे आणि ह्याचं वजनी प्रमाण म्हणाल तर दोनशे ग्रॅम इतका मैदा आहे. आणि त्यासाठी इथे मी अर्धी वाटी अगदी बारीक रवा घेतलेला आहे आणि रव्याचं वजनी प्रमाण म्हणाल तर पन्नास ग्रॅम इतकं आहे. तर संपूर्ण सारणाच्या मी इथं करंज्या बनवणार नाही, तर अगदी पाव किलोच्याच इथे मी करंज्या बनवणार आहे. तर आपलं हे सगळं मिश्रण आहे ते पाव किलोचं होतं आणि जे आपलं सारण तयार झाले ते संपूर्ण अर्धा किलोचं तयार झालेलं आहे. आता परातीमध्ये दोन वाटी पिठी घेतली, त्यामध्ये अर्धी वाटी रवा घालून घेतला, अगदी चवीपुरतं यावरती मीठ घालून घेतलं आणि ह्याला मध्यभागी असं मी आळं करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण कडकडीत असं मोहन घालणार आहोत. तर इथे मी तूप वापरलेलं आहे दोन चमचे आणि ह्याचं वजनी प्रमाण म्हणाल तर वीस ग्रॅम इतकं आहे. जर तुम्हाला तूप वापरायचं नसेल तुम्ही तेल वापरलात तरीही चालेल. आता हे तूप आहे ते आपण कडकडीत असं गरम करून घेणार आहोत आणि हे कडकडीत गरम झालेलं जे मोहन आहे ह्या पिठावरती असं मध्यभागी घालून घ्यायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने आपण हे संपूर्ण असं मिक्स करून घेणार आहोत. कारण सुरुवातीला मोहन खूप कडकडीत गरम असतं, लगेच हाताने मिक्स करायचं नाही. पूर्णतः कोमट झाल्यानंतर हे आता आपण हाताने असं चोळून घेणार आहोत. आता ही खूप महत्त्वाची टीप आहे, जे मोहन आहे ते पिठाला सगळीकडे व्यवस्थित लागलं पाहिजे म्हणजे करंजी छान खुसखुशीत होते. आता इथे मी पाव वाटी दूध घेतलेलं आहे, अगदी गरम करून गार केलेलं दूध आहे, यामुळे करंजीना खूप पांढरी शुभ्र अशी होते. तर पाव किलोसाठी मी अगदी छोट्या वाटीने पाव वाटी इतकं दूध घेतलेलं आहे. पाव वाटी पिठासाठी पाव वाटी दूध ही अगदी परफेक्ट प्रमाण आहे आणि ह्यामुळे करंज्या खूप छान पांढऱ्या शुभ्र अशा होतात.
संपूर्ण दूध घालून घेतलं आणि आता त्याच वाटीमध्ये आपण पाणीसुद्धा घेणार आहोत आणि आता लागेल असं पाणी घालून आपण ह्याचा घट्टसर असा गोळा मळून घेणार आहोत. तर दूध एकदा नक्की करंजीमध्ये वापरून बघा, खूप छान करंज्या होतील. आता लागेल असं पाणी घालून ह्याचा ना घट्टसर असा आपण गोळा मळून घेणार आहोत. ज्या पद्धतीने आपण पुरीला मळतो सेम त्याच पद्धतीने आपण हे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे, पण त्यापेक्षा थोडंसं घट्टसर मळून ठेवायचं. म्हणजे साधारण एक तास ते दीड तास आपण याला भिजत ठेवणार आहोत, तोपर्यंत रवा छान यामध्ये फुलला जातो. तर बघा अगदी छान असं हे पीठ मी मळून ठेवलेलं आहे. आता याला झाकून ठेवूया साधारण एक तासाभरासाठी तरी, म्हणजे रवा छान फुलला जातो आणि पीठ अगदी छान मऊ होतं. तर साधारण एक तासभर हे पीठ मी भिजत ठेवलं होतं आणि आता अगदी व्यवस्थित असं हे पीठ बघा मऊसर असं भिजलं गेलेलं आहे छान, आणि रवा आहे तो छान असा याच्यामध्ये फुललेला आहे, अजिबात करकरीत असं हे हाताला पीठ लागत नाही. तर जितक्या आपल्याला सुरुवातीला करंज्या करायच्या आहेत तितकंच आपण पीठ घेणार आहोत. उरलेलं पीठ आहे ते आपल्याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे ते वाळत नाही. तर बघा ह्या साईजमध्ये मी ह्याचे गोळे करून घेतलेले आहेत. तुम्हाला करंजी लहान किंवा मोठी हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही गोळे करू शकता. इथं आपलं सारणसुद्धा तयार आहे आणि सुरुवातीला एक आठ ते नऊ गोळे मी करून घेणार आहे. तर इथे आपले हे गोळे करून तयार झालेले आहेत. आता आपण करंजी लाटायला सुरुवात करूया. तर यातील एक गोळा घ्यायचा, वरती याच्यावरती थोडासा मैदा भुरभुरून घ्यायचा आणि याची आपण अगदी पातळ अशी याची आपल्याला पारी लाटून घ्यायची आहे. तर अगदी सहजपणे आपल्याला ना हे पाऱ्या लाटता येतात, अजिबात वेळ लागत नाही. आणि तुम्ही बघू शकता पीठ अगदी चांगलं भिजल्यामुळे अजिबात ह्या पारीला कुठेही चिरा जात नाहीत किंवा तडा जात नाहीत. त्यामुळे अगदी ह्याच पद्धतीनं तुम्ही हे पीठ आहे ते मळून घ्या. आता आपण करंजी करतोय तर त्यासाठी मी ते गोल पारी लाटणार नाहीये, तर अगदी उभ्या आकारामध्ये आपल्याला ही पारी आहे ती लाटून घ्यायची आहे. तर त्यामुळे मी याला गोल असा शेप देणार नाही, तर अगदी उभा असा आपण याला शेप देणार आहोत, म्हणजे करंजी आहे ती खूप छान अशी तयार होते. तर बघा ह्या आकारामध्ये आणि इतकी पातळ अशी ही पारी मी लाटून घेतलेली आहे. याला चांगला उभा आकार दिलेला आहे आणि ह्या साईजला अशी पण मी थोडीशी मोठी अशी ही साईज ठेवलेली आहे. तर ही आपली एक पहिली पारी लाटून झालेली आहे. सेम त्याच पद्धतीनं आपण सगळ्या पाऱ्या लाटून घेणार आहोत. तर बघा अगदी होता होईल इतकी आपल्याला ही पातळ अशी पारी लाटून घ्यायची आहे आणि अगदी सेम आकारामध्येच मी हे गोळे केलेले आहेत, त्यामुळे आपल्या ह्या ज्या पाऱ्या आहेत त्या सुद्धा अगदी सेम आकारामध्ये तयार होतात. तुम्ही बघू शकताय बघा दोन्ही पाऱ्या सेम आकारामध्ये तयार झालेल्या आहेत. तर एकाच आकाराचे मी गोळे करून घेतलेले होते. जर तुमच्याकडे करंजीचा साचा असेल तर तुमच्या अगदी करंज्या सगळ्या एकसारख्या होतील. तर इथे मी ह्या थोड्या पाऱ्या अशा लाटून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये सारण भरून घेऊया. तर त्यासाठी इथे मी पोळपाटावरती मावतील इतक्याच ह्या पारी आहेत त्या ठेवून घेतलेल्या आहेत. आता ह्याच्यासाठी मी इथं दूध घेतलेलं आहे एका वाटीमध्ये आणि अशी ही कापसाची एक स्टिक घेतलेली आहे. तर आता आपण मध्यभागी ह्यातील सारण आहे ते भरून घेणार आहोत. तर साधारण प्रत्येक पारीमध्ये मी छान दीड चमचा होईल इतकं सारण भरणार आहे. सुरुवातीला एक एक चमचा असा मी भरून घेतलेला आहे. आणि बघा जितकं सारण करंजीमध्ये असेल तितकी करंजी खाण्यात खूप मजा आहे. त्यामुळे आणि करंजी खूप छान अशी भरलेली दिसते, त्यामुळे सारण खूप जास्त करंजीमध्ये मला तर खूप जास्त आवडतं. तर बघा साधारण एक दीड दीड चमचा होईल इतकं हे सारण मी करंजीच्या मध्यभागी असं घालून घेतलेलं आहे. आता साईडने आपण हे कापसाच्या स्टिकने हे जे दूध आहे ते लावून घेणार आहोत. यामुळे काय होतं, जी पारी आहे ती व्यवस्थित चिकटली जाते आणि करंजी अजिबात तेलामध्ये सुटत नाही आणि त्यातील सारण बाहेर येत नाही. त्यामुळे ही व्यवस्थित स्टेप करून घ्यायची. आता पारीचं वरचं टोक ह्या खालच्या टोकावरती व्यवस्थित असं आपण चिकटवून घेणार आहोत आणि दूध लावल्यामुळे ते अगदी व्यवस्थित असं चिकटलं जातं. बोटाने ह्याला व्यवस्थित असं प्रेस करून चिकटवायचं आहे, म्हणजे करंजीना तेलामध्ये फुटत नाही. तर ह्याच पद्धतीनं मी ह्या सगळ्या करंज्या अशा चिकटवून घेणार आहे आणि तुम्ही बघू शकताय अगदी ना खूप अशी छान आपली ही करंजी तयार झालेली आहे. याला आपण अजून चिरून घेणार आहोत चिरण्याने. तर बघा ह्या सगळ्या करंज्या मी सुरुवातीला अशा व्यवस्थित चिकटवून घेतलेल्या आहेत आणि माझ्याकडे ना हे असं चिरणं आहे, आमच्याकडे तर ह्याला चिरणं म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हे व्यवस्थित असं मी याला चांगला शेप दिलेला आहे. का साईडच्या ज्या कडा आहेत त्या अशा चिरून काढलेल्या आहेत. आणि बघा हे जे पीठ आहे ना हे सुद्धा आपण साठवून ठेवायचं आहे आणि त्याच्यासुद्धा शेवटला आपण करंज्या करणार आहोत. तर अगदी छान डिझाईनमध्ये आपली इथं करंजी ह्या करून तयार झालेल्या आहेत. तर अशाच पद्धतीनं मी उरलेल्या सगळ्या करंज्या करून घेणार आहे. तर इथं आपल्याला ह्या सगळ्या करंज्या थोड्या करून झालेल्या आहेत, थोड्या करायच्या शिल्लक आहेत. ज्या करून झाल्यात त्या आपण तळून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी गॅसवरती आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं गरम झालेलं आहे आणि आता बघा ह्यामध्ये गोळा टाकल्यानंतर लगेच तो तरंगून वर आला. याचा अर्थ आपलं तेल आहे ते अगदी परफेक्ट असं गरम झालेलं आहे. आणि तेल परफेक्ट गरम होणं हे खूप महत्त्वाचं आहे, कारण जर तेल जास्त गरम नसेल तर मग करंजी तळल्यानंतर ती तेलकट होऊ शकते आणि खूप कडकडीत गरम असेल तर ती पटकन असा रंग त्याचा बदलू शकतो. त्यामुळे अगदी मध्यम असं तेल गरम झालेलं आहे. ह्यामध्ये करंजी सोडल्यानंतर झाऱ्याने वरती तेल सोडायचं आणि बघा अगदी टम्म अशी आपली ही करंजी आहे ती फुगली गेलेली आहे. वरती करंजीला छान असे बबल्स आलेले आहेत आणि तुम्ही करंजी बघू शकताय, खूप छान अशी टम्म फुगलेली करंजी इथे आपली तयार झालेली आहे. सगळ्या करंज्या आपण अगदी मीडियम टू लो फ्लेमवरती तळून घेणार आहोत. शक्यतो मीडियम फ्लेमवरती तळायच्या आहेत. जर जास्त लो फ्लेमवरती तळला तर त्या खूप जास्त तेल शोषून घेतात आणि अजिबात मोठ्या गॅसवरती सुद्धा तळायच्या नाहीत. तर बघा इथे आपली ही एक करंजी तळून झालेली आहे. आता ह्याचप्रमाणे आपण तेलामध्ये मावतील इतक्या करंज्या सोडूया आणि त्या तळून घेणार आहोत. तर तुम्ही सुद्धा ह्या दसऱ्याला ह्या पद्धतीनं नक्की करंज्या करून बघा. तुम्ही बनवलेल्या करंज्या कशा झाल्या होत्या, खुसखुशीत झाल्या होत्या का, हे मला नक्की कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर बघा ह्या सुद्धा करंज्यांना खूप छान अशा टम्म फुगलेल्या आहेत आणि ह्या सुद्धा करंज्या व्यवस्थित तळून आपण बाहेर काढून घेऊया. अगदी असं तेल नितळायचं आणि एका चाळणीमध्ये अशा ह्या करंज्या आपण काढून घेणार आहोत. तर इथे ह्या सगळ्या करंज्या माझ्या तळून झालेल्या आहेत.
तर आता महत्त्वाचं म्हणजे आपण अर्धा किलोचं सारण बनवलं होतं, पण आपण तितक्या करंज्या केलेल्या नाहीत. तर इथे माझं हे अजून पाव किलो होईल इतकं सारण राहिलेलं आहे. पाव किलो सारणाच्या मी करंज्या बनवलेल्या आहेत, त्यामुळे तुम्हाला मी परफेक्ट प्रमाण सांगते. जर अर्धा किलो सारण बनवलं असाल तर त्यासाठी तुम्हाला अर्धा किलो पीठ मळावं लागणार आहे. म्हणजे अर्धा किलो सारणासाठी अर्धा किलो पीठ हे अगदी परफेक्ट असं प्रमाण आहे. आणि पाव किलो सारणाच्या आणि पाव किलो पिठाच्या इथे माझ्या तीस करंज्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये म्हणजे वजनी प्रमाणामध्ये, वाटीच्या प्रमाणामध्ये मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा छान करंज्या बनवाल याची मला खात्री आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. साईडचं बेल आयकन क्लिक करायला मात्र अजिबात विसरू नका. म्हणजे अशा छानशा रेसिपीचं, प्रमाणबद्ध रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय.